नमस्कार, मी स्नेहल, Snehal's passion या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी बनवले आहेत भगरीचे डोसे. ही भगर एक वाटी भगर आणि त्यामध्ये दोन तीन चमचे शाबू घालून अर्धा तास भिजवून घेतली आहे. त्यानंतर ती आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. त्यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या आणि भाजलेले शेंगदाणे टाकले आहेत. अशा प्रकारे बारीक वाटून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये मी दोन छोट्या काकड्या खिसून घालणार आहे. जर तुमच्याकडे मोठी असेल तर एकच घाला. नंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी लोखंडी तव्यावरती आपले डोसे करून घेणार आहे. त्यासाठी मी अगोदर तेल सोडले आहे. हे शेंगदाण्याचे तेल आहे. अशा प्रकारे हा डोसा पसरून घ्यायचा आहे आणि नंतर चारही बाजूनी तेल सोडून व्यवस्थित झाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे भाजल्यानंतर त्याची दुसरी बाजूही आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत आणि अशा प्रकारे तयार आहेत आपले छान असे डोसे. आता या भगरीच्या डोशासोबत खाण्यासाठी मी बनवली आहे छान दह्याची चटणी. चला तर बघूयात ती कशा प्रकारे बनवली आहे. या ठिकाणी मी दही पॅकेट घेतले आहे. त्यातील दही काढून एका वाटीमध्ये घेऊन त्यामध्ये लाल तिखट, शेंगदाण्याचे कूट आणि थोडंसं सैंधव मीठ टाकून घ्यायचे आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि अशा प्रकारे तयार आहे आपले डोसे आणि दह्याची चटणी. टेस्टला खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करा.